नमस्कार, आदिशक्ती गुरुकुलमध्ये आपले स्वागत आहे. आपण 1 आणि 2 या अंकांबद्दलची माहिती आपण यापूर्वी बघितली आणि 1 या अंकामुळे तुम्हाला राजाप्रमाणे अधिकार आणि स्वतंत्र व्यवसाय किंवा उच्च अधिकार पदावर नोकरी हे सगळे परिणाम तुम्हाला 1 मुळे मिळतात हे तुम्ही पाहिलेलं आहे, कारण 1 हा अंक राजाचा आहे. त्याचप्रमाणे 2 हा अंक राणीचा असल्यामुळे जणू काही एखाद्या राणीप्रमाणे तुम्ही छान राहणार, आकर्षक स्वभाव, आकर्षक राहणीमान आणि तुमचा छान प्रेमळ स्वभाव, या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. आज जर का आपण गुरु महाराजांचा 3 हा अंक जर पाहायचा असेल तर 3 हा अंक तुमच्या जन्मतारखेमध्ये आणि मोबाईल नंबरमध्ये जर असेल तर 3 या अंकाचे परिणाम काय बरं मिळतात? तर अर्थातच गुरु महाराजांप्रमाणे 3 या अंकामुळे तुम्ही ज्ञानी, व्यवहार ज्ञान असलेले, तुमच्याकडं भरपूर संपत्ती असलेले अशा प्रकारचा तुमचा स्वभाव असतो. तुम्हाला ज्ञान, विज्ञान, संपत्ती यांची काहीही कमी नसते. तुम्ही आशावादी, महत्वाकांक्षी अशा तुम्ही असता. शिक्षण व्यवस्थित होतं, वैवाहिक जीवन व्यवस्थित असतं, कारण तुम्हाला कुठे कसं बोलावं हे तुम्हाला समजत असतं आणि म्हणून 3 या अंकाचे परिणाम हे तुम्हाला अर्थातच चांगले मिळतात. त्यामुळे 3 हा अंक तुमच्या जन्मतारखेत आणि मोबाईल नंबरमध्ये असणं आवश्यक आहे. परंतु एक लक्षात ठेवा, यासाठी काही नियम आहेत. नियमांचा अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला आदिशक्ती गुरुकुलचा मोबाईल न्यूमरॉलॉजी हा पूर्ण अभ्यासक्रम पूर्ण करायला लागेल. सध्या आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.